नमस्कार, आरसन वुड्सकडून आशिष मित्तल. आणखी एकदा मी तुमच्यासाठी मंदिरे घेऊन आलो आहे. मंदिर, गृह मंदिरे, काही लोक याला देवघर म्हणतात, वेदी आणि तुम्ही पाहत असलेल्या डिझाईन्स. हे जाळपोळीचे काम, हाताने कोरीव काम आणि संपूर्ण युनिटमध्ये दिसणारे काम. कोरीव काम हे फार सोपे काम नसल्यामुळे ते काय करत आहेत हे माहीत असलेल्या लोकांचा अनुभव घेण्यासाठी कुशल कारागिरांची आवश्यकता असते. त्यासाठी कौशल्य लागते. लाकूड बसवणे, लाकूड तोडणे, असे काहीतरी सुंदर बनवण्याचे नियोजन करणे या क्षेत्रात प्रभुत्व लागते. आपण ते बनवताना गृहमंदिरे काळजीपूर्वक विचार करणे आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला आवश्यक असलेला आकार, उंची, आतील उंची, बसण्याची उंची, प्लॅटफॉर्मची उंची, खरंतर जमिनीपासून प्लॅटफॉर्मची उंची, मग वरचा भाग, गोपुरम आणि कलश डिझाईन, तुमच्या युनिटमध्ये असलेल्या प्राण्यांच्या आकृत्या आणि इतर काही वास्तू पॉइंट्स जे मिळून मंदिर पूर्ण करतात. येथे मी तुम्हाला दोन युनिट दाखवत आहे. माझ्या डावीकडील युनिट हे एक 6 फूट आहे, 6 फूट डावीकडून उजवीकडे आहे, उंची 7.5 फूट आहे. हे वॉलनट मॅट फिनिशमध्ये आहे, हे ग्लॉस नाही. आणि तुम्ही हे डिझाईन पाहू शकता की हे समोर ते मागे 2.5 फूट आहे आणि याला समोर काही स्टेप शेप डिझाईन आहे, त्यामुळे या पॉइंटपासून मागच्या बाजूला 2.5 फूट पूर्णपणे आहे. आणि मग कोरीव काम, अप्रतिम कोरीव काम जे आपण लाकडावर करतो ते साध्या साध्या फळ्यांचे अशा सुंदर गोष्टीत रूपांतर करतात. या युनिटमध्ये तुम्हाला दिसणारे सोन्याचे काम, खरे तर दोन्ही युनिट्समध्ये गोल्ड लिफिंग आहे. हे नियमित पेंट नाही, हे क्लायंटच्या आवश्यकतेनुसार गोल्ड लिफिंग आहे. हे युनिट हंगेरीला जाणार आहे. माझ्या मते क्लायंट स्वीडनचा आहे आणि त्याचे हंगेरीमध्ये घर आहे आणि त्याला हे युनिट हंगेरीमध्ये मिळत आहे. सर्व काही, आकार, डिझाईन, रंग पॅटर्न, सोन्याच्या पानांची गोष्ट क्लायंटने ठरवले आणि त्याला असे काहीतरी हवे होते आणि हे युनिट पूर्ण झाले आणि आमच्या शोरूममध्ये बसले. ते येथेच उभे होते आणि इतर क्लायंट आत गेले. त्यांना डिझाईन आवडले आणि त्यांना तेच डिझाईन लहान आकारात बनवायचे होते. हे 5 फूट डावीकडून उजवीकडे 5 फूट आहे, समोर ते मागे पुन्हा 2.5 फूट, परंतु यामध्ये मध्यभागी बाहेर पसरलेली रचना नाही, त्यामुळे इथून पुढे 2.5 फूट पूर्ण आहे. तो पूर्णपणे 2.5 फूट असून रंगांच्या डिझाईनसह उंची 6.5 फूट आहे.
आता इथे तुम्हाला बदल दिसले तर आम्ही क्लायंटसाठी काय करतो? यामध्ये उजव्या बाजूला आमच्याकडे ट्रे किंवा डाय ट्रे नाही. यात ग्राहकाला भोग ट्रे हवा होता. पूर्ण आकाराचे ताट. काही घरांमध्ये काही कार्यक्रमात आपल्या देवतांना भोग, 56 भोग अर्पण करण्याची परंपरा आहे आणि त्यासाठी त्यांना यासारख्या मोठ्या ट्रेची आवश्यकता आहे, म्हणून आम्ही ते तयार केले आहे. जर तुम्हाला पुस्तक ट्रेची आवश्यकता नसेल आणि तुम्हाला फक्त मध्यभागी एक नियमित डाय ट्रेची आवश्यकता असेल जे करता येईल, तर आमच्याकडे भरपूर स्टोरेज स्पेस आहे, मध्यभागी मोठे ड्रॉर्स आणि नंतर स्टोरेजसाठी बाजूच्या कॅबिनेट, एक छान मोठा गर्भगृह आणि नंतर क्लायंटने दिलेली एकंदर रचना आणि आकार. येथे मला पूजा परंपरांबद्दल बोलायला आवडते. मंदिर अशी गोष्ट आहे जी आपण प्रार्थना कशी करतो याच्याशी जवळचा संबंध आहे. काही लोक जमिनीवर बसतात. अर्थातच तुम्हाला बसताना जमिनीवर काहीतरी हवे असते. थेट जमिनीवर बसू नका, कारण परंपरेनुसार तुम्ही प्रार्थना करत असताना तुमचा थेट जमिनीशी संपर्क नसावा.
हे आम्ही पूर्वी स्पष्ट केले आहे.
माझ्यासोबत पंडितजी, पंडित मुदित झाजी होते. आमचा जमिनीशी थेट संपर्क का नसावा हे नीट समजावून सांगितले.
त्यामुळे तुम्ही जमिनीवर बसून प्रार्थना करू शकता किंवा उभे राहून प्रार्थना करू शकता. आता मी इथे उभा आहे आणि तुम्ही किती खाली पाहू शकता.
ज्या ठिकाणी देवता ठेवल्या जातील त्या उंचीवर आणि जेव्हा मी असा उभा आहे तेव्हा तुम्ही पाहू शकता की देवता माझ्या दृष्टिक्षेपात खूपच कमी असतील.
आणि ही स्थिती योग्य नाही. तर जेव्हा मी बसतो, मी बसेन, मी तुम्हाला दाखवतो. मी आता बसलो आहे आणि तुम्ही पाहू शकता की ती चांगली उंची आहे. तर या युनिट्ससाठी हे एक जमिनीपासून सुमारे 16 इंच आहे, म्हणजे दुसरे एक जमिनीपासून सुमारे 18 ते 19 इंच उंच आहे. आणि जेव्हा मी बसून प्रार्थना करतो तेव्हा या दोन्ही उंची पुरेशा आहेत.
पण जर मी उभा आहे तर हे खूपच कमी आहे. तर तुम्हाला उंच युनिटची गरज आहे, प्लॅटफॉर्म क्षेत्र उंच होण्यासाठी.
जेव्हा तुम्ही उभे राहून प्रार्थना करता तेव्हा हा परंपरेचा एक भाग आहे. दुसरी गोष्ट, भोग ट्रे. मी आधीच सांगितले आहे, तुम्हाला एक छोटा देहा ट्रे किंवा भोग ट्रे हवा आहे, ते करता येईल. याआधी आम्ही एक युनिट बनवले आहे जिथे संपूर्ण भाग सरकतो आणि तो खूप मोठा युनिट बनतो जो आम्ही आधीच केला आहे. आणि जर तुम्हाला वेबसाईटवर आमची कॅटलॉग दिसली किंवा यूट्यूबवर आमचे मॉडेल पहा,
तुम्हाला क्लायंटच्या गरजेनुसार सानुकूलित केलेले प्रत्येक मॉडेल सापडेल. परंपरा, पूजा परंपरा, वरचा भाग, गोपुरम भाग याबद्दल पुढे बोलत आहोत.
बरेच लोक त्यांच्या घरात वरच्या भागात कलश घालण्यास प्राधान्य देत नाहीत, कारण त्यांच्या आध्यात्मिक गुरूंनी किंवा मार्गदर्शकांनी असे काहीतरी सांगितले आहे किंवा त्यांची परंपरा काहीही असो.
परंतु येथे आमच्याकडे सर्वात वरचा भाग आहे, कारण क्लायंटला एक आवश्यक आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे ओपन डोअर डिझाईन. हे डिझाईन तीन बाजूंनी खुले आहे.
आम्ही फक्त या युनिटवर एक पाठिंबा आहे. बरेच लोक डोअर युनिट्स पसंत करतात आणि येथे आम्हाला एकाची आवश्यकता नाही. तर हे एक खुले युनिट आहे. त्यामुळे जर तुम्हाला एक दरवाजा हवा असेल तर आम्ही आधीच बनवलेले मॉडेल आमच्याकडे आहेत की नाही हे तुम्ही तपासू शकता.
त्यापुढे प्राण्यांच्या आकृत्या, आणखी एक महत्त्वाचा पैलू.
असे बरेच लोक आहेत, आमचे बरेच ग्राहक आहेत ज्यांनी हे नमूद केले आहे की त्यांना त्यांच्या मंदिरात प्राण्यांची विशिष्ट आकृती नको आहे.
यामध्ये आपल्याकडे पुष्कळ मोर आणि हंस पादुकांवर आहे.
आमच्या एका क्लायंटने सांगितले की ते मोरांना प्राधान्य देत नाहीत कारण त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितले आहे. त्यामुळे तुम्हाला असे काही नको असल्यास किंवा तुम्हाला दुसरे काहीतरी हवे असल्यास तुम्ही आम्हाला कळवू शकता. आम्ही ते तुमच्यासाठी बनवू शकतो.
पुष्कळ लोक खांबाच्या खाली हत्तींना प्राधान्य देतात आणि हत्ती हा सोंडवर किंवा सोंडेचा असू शकतो, जो पुन्हा तुमच्या परंपरा किंवा तुमच्या विश्वासांशी संबंधित आहे. त्याशिवाय रंग, बरेच लोक सागवान लाकडाच्या फिनिशसारख्या प्रकाशाला प्राधान्य देतात.
आम्ही ते चांदीमध्ये केले आहे, आम्ही ते सोन्यामध्ये केले आहे आणि सागवान सोन्याचे मल्टी शेड केले आहे.
आम्ही ते
मध्ये केले आहे शॅम्पेन रंग. आम्ही पूर्वीचे पांढरे युनिट्स केले आहे, सोने हायलाइटिंगसह पांढरा आणि गुलाब सोने देखील. त्यामुळे तुम्ही निवडू शकता आणि आम्ही तुम्हाला आवश्यक असलेले रंग बनवू. मंदिर म्हणजे एक ठिकाण, घरगुती मंदिर किंवा लाकडी मंदिर. लाकडी मंदिर कारण आपण लाकडात युनिट बनवतो. आम्ही दगड किंवा प्लास्टिक किंवा PVC किंवा धातू बनवत नाही.
खरंतर लाकूड आणि संगमरवरी किंवा दगड या दोन गोष्टी मंदिरासाठी प्राधान्य दिल्या जातात. प्लास्टिकसारखे कोणतेही उत्पादन टाळावे. जीवाश्म बाहेर आणि पूर्णपणे टाळले पाहिजे. आता आकार, रचना, रंग,
वार्षिक आकडे या सर्व गोष्टी तुमच्या गरजेनुसार निवडल्या जाऊ शकतात.
हा हंगेरीला जातोय, हा युपीत लखनौला जातोय.
आणि तुम्ही कुठेही असाल तर आम्ही भारतात किंवा भारताबाहेर कुठेही डिलिव्हरी करू शकतो.
आम्ही आधीच जगभरात वितरित केले आहे आणि तुम्ही आमच्या वेबसाईटवरील प्रशंसापत्र विभाग पाहू शकता.
तुम्हाला शेकडो डिझाईन्स सापडतील ज्या आधीच जगाच्या वेगवेगळ्या भागात वितरित केल्या आहेत. तुम्हाला असे काही आवडले असेल, तुमच्या देवतांसाठी असे काही सुंदर हवे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आम्हाला तुमच्या गरजेनुसार पूजा परंपरा, वास्तू, तुमच्या आध्यात्मिक मार्गदर्शकांनुसार डिझाईन तयार करण्यात आनंद होईल. तरीही तुम्हाला ते हवे आहे.
स्थानिक कारागिरांनी केलेली सर्व हस्तकला कार्ये, आमच्या शहराची कला. आम्ही जगभरात आणि स्वतःच्या गुणवत्तेचा प्रचार करत आहोत. तुम्हाला आमचे काम आवडेल अशी आशा आहे. धन्यवाद. आपण.